आता राजकारणामध्ये ज्यावेळेस धनुभाऊ आणि आम्ही वेगळं काम करायचो तर हे आमच्या विरोधात काम करायचे, आम्ही त्यांच्या विरोधात काम करायचो. पण ज्यावेळेस खांद्याला खांदा लावून काम करायचं ठरलं त्यावेळेस आपण एकत्रितपणे काम करायचो. कारण हे भूमिका राजकारणामध्ये वैचारिक मतभेद कोणाचे असू शकतात, पण मनभेद आपले कधीच नाही, संवाद आपला कधी बंद नाही झाला पाहिजे. त्या भूमिकेने आम्ही या ठिकाणी काम केलं. काम करताना कोणाकडूनही काम करताना प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माणसाकडून चुका होतात, कामं राहतात, त्याच्याबद्दल आम्हाला काही कमीपणा वाटण्यास कारण नाही. आम्ही तुमच्याकडे येऊन परत तुम्हाला सांगू की भविष्यामध्ये आपण ते करू, कारण तुमच्या जीवावरती आम्ही ते त्या ठिकाणी राजकारण करतो. पण जे लोक आपला विचार घेऊन एखाद्या 12 वर्षाखाली वारलेल्या नेत्याची आज 2024 ला चर्चा करायची, आणि आता तर ताई आंबेजोगाईमध्ये नवीन पद्धत सुरू झाली. काल परवा दिवशी आंबेजोगाईतले नगरसेवक आहेत समोरच्या पक्षाचे, आपल्या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते गमजा घालून प्रचार करायले होते आणि त्या कार्यकर्त्याला त्यांनी हाताशी धरलं, त्याच्या गळ्यातला आपला गमजा काढला पक्षाचा, दुसऱ्या पक्षाचा गमजा काढला आणि ह्याचा फोटो काढा म्हणलं.
हॅलो. हां.
ती त्याला माणूस म्हणू लागला, माझा फोटो काढून तरी मतदान भाजपलाच करणार आहे ना, म्हणले माझा फोटो काढून करणार काय तुम्ही?
नाही, आलता फोन त्याचा
मी त्यांचाच कार्यकर्ता आहे म्हणले, मी पंकजाताई नमिताताई बरोबर काम करणार आहे म्हणले, माझा फोटो काढून तुम्ही करणार काय?
आता फोन आलता. मध्ये जात नाही म्हणला, माझं माझं बनवीत त्याचं त्याचं बनवलं म्हणून.
हे लोक आज आपल्या रॅलीतल्या माणसाला वडायले, उद्या आपल्या शेतावरती घरावरती कब्जा करतील, हे तुम्ही विसरू नका उद्याचं भविष्य.
सांगितलं की मी भेटलं तसं सांग म्हणलं.
आणि ते भविष्य आपल्याला आपलं व्यवस्थित साबूत ठेवायचं असेल तर पंकजाताईचे हात बळकट करणं आपल्यासाठी गरजेचं आहे.
उद्या उद्या.
आणि मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की ज्यावेळेस पंकजाताई महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकारनंतर मंत्री होणार आहे तर त्यांच्या शेजारी उभारणारा आमदार आपल्या केज मतदारसंघाचा असावा, ही आमची त्यामागची भूमिका आहे.
आज काय जमणार नाही. उद्या यायचं असलं तर सकाळी जायचं का? हम्म.
आणि कारण ताईंनी माझ्या आयुष्यात मला पंकजाताईंनी भरपूर दिलंय, माझ्यावरती विश्वास त्यांनी खूप टाकलाय, ह्याची जाणीव असणारे आम्ही लोक आहेत.
उद्या उद्याला 9 वाजता ये.
पण ताईंच्या बरोबर खांद्याला खांदा लावून, कारण नमिता मुंदडांना दुसऱ्यांदा संधी देणं आणि आपल्या हक्काची जागा पंकजाताईंनी सांगणं आणि त्यांनी माझ्या मतानं त्या सगळ्या लोकांना कालच्या भाषणामध्ये सांगणं की बाबा तुम्ही नमिताला निवडून आणा, म्हणजे मला त्या ठिकाणी ताकद भेटेल, हीच आमच्या कुटुंबाची खरी ताकद आहे. ह्याची जाण ठेवून आम्ही भविष्यामध्ये त्या ठिकाणी काम करू. काम करताना काही राहिलं असेल तर निवडणूक 4 दिवसावर आहे, त्यानंतर कधीही सांगा, आपण त्या दिवशी कधीही बसू. मागेही कधी कार्यक्रमाला, सप्त्याला, कीर्तनाला, गावात येण्याचा, लग्नाला योग येतो, अनेकदा आपण त्या ठिकाणी भेटतो. त्या ठिकाणी काय राहिलं असेल तर भविष्यामध्ये आपण करू. पण आज दिवसभर ताईंना भरपूर दौरा आहे, तेव्हा मी आपल्या सर्वांचा जास्त वेळ घेत नाही. त्या कार्यक्रमाच्या निमित्त इथं बोलवलं, सत्कार केला, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल गावातील सर्व वडीलधारी मंडळींचे मी आभार मानतो आणि ताईंना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं.